नमस्कार मित्रांनो, गुरुचरित्र पारायणाचा आज दुसरा दिवस सुरू होतोय आणि आज आम्हाला 10 ते 21 अध्याय वाचायचे आहेत. तर पहिल्या अध्यायामध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री दत्त यांचा जन्म कुठे झाला, कसा झाला आणि त्याचबरोबर ते किती अवतारात प्रकटत होते, त्याचबरोबर त्यांची स्टोरी काय, त्या मागची स्टोरी काय आणि काही कथा आपण ऐकल्या, ज्या अनुभूती प्रचिती देणाऱ्या कथा होत्या. आज आपण पाहणार आहोत 10 ते 21 अध्यायामध्ये काय होणार आहे. तर आता चाललोय मी सामूहिक gurucharitra parayan करण्यासाठी.
स्वामी भक्त हो, आज पारायणाचा दुसरा दिवस. गुरुचरित्र पारायणाच्या दुसऱ्या दिवशी आम्हाला 10 ते 21 अध्याय म्हणजे 12 अध्यायांचा वाचन करावं लागलं आणि या दिवशी श्री gurucharitra parayan वाचताना खूप आनंद होत होता, कारण श्री गुरुचरित्र पारायणमध्ये श्रीपाद श्रीवल्लभ हे श्री gurudev datta यांचे तिसरे अवतार, यांचा जन्म कसा झाला, ते बालकाश्रममध्ये, गृहस्थाश्रममध्ये आणि वानप्रस्थाश्रमामध्ये किती दिवस होते आणि त्यानंतर त्यांनी संन्यासाश्रमामध्ये त्यांना कशी जावे लागले, ह्या सर्व गोष्टींचं उच्चार इथे केलेला आहे. यांचा जन्म झाल्यानंतर यांनी ज्या लीला दाखवल्या त्या लीलांचा अभ्यास या अध्यायात पाहायला मिळाला. स्वामी भक्त हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण येणाऱ्या भागामध्ये प्रत्येक अध्यायामध्ये काय काय घडतं या बाबतीत मी तुम्हाला माहिती देणार आहे. adhyay 1 पासून 52 अध्यायापर्यंत माझे 52 व्हिडिओ या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटतील. तोपर्यंत श्री gurudev datta, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.